शिवाजी महाराज पुतळा जीर्णोद्धारासाठीचा जमाखर्चाचा हिशेब जाहीर करा. आजरा शहर अन्याय निवारण समितीची जीर्णोद्धार समिती अध्यक्षांना लेखी सूचना. पारदर्शकता येण्यासह अधिक निधी मिळवण्यासाठीची व्यक्त केली आवश्यकता. आजरा शहराच्या नगरपंचायत इमारतीनजीक अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण गेली अनेक वर्ष रेंगाळला आहे. या पार्श्वभूमीवर आजरा शहर अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी झाकून ठेवलेल्या छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणाबाबत विचारणा केली होती. आता छत्रपतींच्या पुतळा जीर्णोद्धार करण्यासाठी नेमकी किती देणगी मिळाली आणि त्याचा नेमका किती खर्च झाला याबाबतची माहिती संबंधित पुतळा परिसरातच करण्याची लेखी मागणी निवेदनातून जीर्णोद्धार समिती अध्यक्षांना करण्यासह कामातील पारदर्शकता आणि देणगीदार वाढीसाठी हे अत्यावश्यक असल्याचं म्हटलं आहे. आजरा शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी स्थापित छत्रपतींचा अर्धपुतळा अनेक वर्ष राजकीय पक्षांसह सर्वच जाती धर्माच्या लढ्यांना बळ देत आलाय. सर्वांच्या विश्वासाचं आणि संघर्षाचं प्रेरणास्थान बनलेल्या येथील छत्रपतींच्या या अर्धपुतळ्यास पूर्णाकृती अश्वारूढ स्थितीत उभारणीचा स्तुत्य संकल्प जीर्णोद्धार समितीनं सोडला. त्यासाठी लोकवर्गणीसह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि विविध संस्थांचं योगदानही मिळवलं गेलं. पण गेलं वर्षभर येथील नियोजित स्थळी छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा झाकलेल्या स्थितीत आहे. या पार्श्वभूमीवर पुतळा अनावरण विधानसभा आचारसंहिता लागण्याआधी व्हावी अशी अपेक्षा काही दिवसांपूर्वी व्यक्त केली होती. आता पुन्हा एकदा शहर अन्याय निवारण समितीनं छत्रपतींच्या या पुतळा जीर्णोद्धारासाठी स्वीकारलेल्या देणगी आणि खर्च रकमेबाबतची माहिती पुतळा परिसरातच जाहीर करण्याची मागणी निवेदनातून केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण आणि पुतळ्याच्या उभारणीसाठी अनेक संस्था आणि व्यक्तींनी आर्थिक योगदान दिले. सार्वजनिक वर्गणीतून हा उपक्रम राबवला जात असून या उपक्रमासाठी देणगी देणाऱ्या देणगीदारांची नावं, संस्थांची नावं, मंडळांची नावं संबंधितांनी दिलेल्या देणगी रकमेसह जाहीर व्हावीत. तसंच या कामासाठी आजतागायत किती रक्कम जमा झाली आणि किती खर्च झाली याचीही सविस्तर माहिती जीर्णोद्धार समितीकडून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात प्रसिद्ध करावी. यामुळं कामामधील पारदर्शकता दिसेल आणि आणखी काही संस्था आणि देणगीदार मदत करण्यास सरसावतील. याचा उर्वरित जीर्णोद्धार कामपूर्ती सहकार्य होईल. निवेदनावर अन्याय निवारण समिती अध्यक्ष परशुराम बामणे आणि अन्य पदाधिकारी तसंच सदस्यांच्या सह्या आहेत.